श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 25 जानेवारी 2026 वार रविवार या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. सूर्य उपासना करण्याची, सूर्याची पूजा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस. आणि तुम्हाला जर हळदी कुंकू करायचं बाकी असेल किंवा जर तुमच्या मुलांचं बोरन्हाण करायचं बाकी असेल तर आपण रथसप्तमीच्या आधी किंबहुना रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा आपण हे करू शकतो. तर रथसप्तमीची पूजा करायची असते, दूध उतू जाऊ द्यायचं असतं. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी महिलांनी काय सेवा करावी, कुठली उपासना करावी की जेणेकरून सूर्याची कृपा आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलांवर कायम राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री स्वामी समर्थ, तुम्हाला सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांना खूप खूप स्वागत आहे. तर येत्या 25 तारखेला आहे रथसप्तमी आणि आता रथसप्तमीच्या दिवशी सूर्य उपासना करायची असते. आणि असं म्हटलं जातं की रथसप्तमी हा जो दिवस आहे तो सूर्याचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा केला जातो. तर बघा, सूर्य उपासना, सूर्याचा जन्मदिवस आणि या दिवशी मग सूर्य बघा सूर्याची कुठली अपेक्षाही न करता दररोज आपल्याला प्रकाश देत असतो. आपल्या आयुष्याची प्रगती व्हावी, आपलं आरोग्य सुदृढ राहावं, त्यासाठी दररोज सूर्य उपासना ही महत्त्वाची असते. आणि आता रथसप्तमीला तर बघा आवर्जून सूर्याची पूजा केलीच पाहिजे. रथसप्तमीला सूर्याची रथात बसून पूजा करण्याची पद्धत असते. आता त्या संदर्भातली ना माहिती बघा आपल्या या व्हिडिओच्या अपलोड केलेली आहे, तुम्ही तो बघू शकता. आपल्याला काय करायचं आहे तर रथसप्तमीच्या दिवशी म्हणजेच रविवार असणार आहे तरीसुद्धा सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्याची पूजा करायची आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि लवकरात लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून अगदी सूर्य उगवत्या सूर्याची पूजा करायची असते. आणि बऱ्याच वेळा बघा अशा काय होतं, आपण रविवार आहे लेट उठतो, पण आता रथसप्तमी आहे तर रविवारी लवकर उठायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य देखील द्यायचं आहे आणि सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तर बघा अगदी तापत्या सूर्य जेव्हा तापतो आपल्या बघा त्या तापत्या सूर्याला जल अर्पण करत नाही. सूर्य जेव्हा उगवतो ना कमीत कमी बघा 8:30 वाजेपर्यंत आपल्याला सूर्यदेवांची उपासना करायची आहे. सूर्याचे मंत्र आहे, सूर्याच्या ज्या काही सेवा आहे त्या करायच्या आहे. आता सूर्याला जल अर्पण कसं करावं तर तांब्याच्या एका तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. त्याच्या आधी एक गोष्ट बघा, करायचे आहे. देवपूजा बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई आंघोळ न करता सूर्याला जल अर्पण करायचं का? तर नाही, आपल्याला सर्वात आधी आंघोळ करूनच सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं की तर बघा सकाळी उठून अगदी शुचिर्भूत होऊन प्रत्येकानं आपापलं म्हणजेच मग बघा मिस्टरांनी वेगळं आणि मुलांनी वेगळं, यांच्यासाठी तुम्हाला असं प्रत्येकानं वेगवेगळं सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्याच्या आधी जर तुम्हाला शक्य असेल ना तर काय करायचं, आपल्याला एका तांब्याच्या तांब्यात घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, ताजं पाणी घ्यायचं आणि तो तांब्याचा तांब्या जो आहे तो आपल्या देवघरासमोर ठेवायचा. एक माळ गायत्री मंत्राचा पठण करायचा आहे. बघा या दिवशी आपण 12 वेळा जरी गायत्री मंत्राचं पठण केलं ना तरीसुद्धा खूप चांगला अनुभव येणार आहे. तर त्याचबरोबर एक माळ करणं शक्य नसेल तर तुम्ही बघा अगदी 11 वेळा म्हणा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि हे पाणी जे आहे ते माळ जप करायचा आणि ते अर्घ्य पाणी सूर्याला अर्पण करायचं. ते अर्घ्य पाणी आपण बघा घरच्यांना प्राशन करायला द्यायचं, आपण स्वतःसुद्धा ग्रहण करायचं असं आहे. तर ज्यांना बघा ज्यांना ज्यांना गायत्री मंत्र जो आहे ते म्हणणं शक्य असेल तर त्यांनी आवर्जून एक माळ गायत्री मंत्राची आपल्याला जप करायचा आहे. आणि बघा अगदी 108 वेळा किंवा म्हटलं तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही 12 वेळा तर त्यांनी ते म्हणायचंच आहे. अर्घ्यजल सूर्याला अर्पण करायचं. अर्घ्यजल बघा आपण सगळ्या घरातल्यांनी देखील ग्रहण करायचं. ज्यांना ते करणं शक्य नसेल त्यांनी काय करावं तर डायरेक्ट पाणी घ्या आणि ती सेवा जी केली आहे ती तर बघा खरंच उत्तमच आहे. खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. नाही शक्य होत तर अगदी साधं तांब्यात भर पाणी घ्यायचं आहे आणि सूर्याला अर्पण करायचं आहे. जेव्हा विना बघा आपण काही बिना मंत्राचं तुम्ही सूर्याला अर्पण करणार आहे तेव्हा काय करायचं तर बघा ज्यांना डायरेक्ट जल अर्पण करायचं आहे त्यांनी काय करायचं, आपल्या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता थोडंसं बघा दुर्वा टाकायच्या, फूल टाकायचं आणि ते पाणी सूर्याला अर्घ्य म्हणून द्यायचं. बघा अगदी साधं सोपी पद्धत आहे. आणि सूर्याला अर्पण करायचं. जेव्हा आपण सूर्याला जल अर्पण करतो तेव्हा ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर बघा तुम्ही घराच्या बाहेर सूर्याला जल अर्पण करत असाल तर पाण्यावर कोणाचा पाय पडणार नाही, पाणी ओलांडलं जाणार नाही याची आवर्जून काळजी घ्यायची. त्याच्यासाठी जेव्हा सूर्याला जल अर्पण करतो तेव्हा खाली बादली ठेवा आणि ते पाणी साठलेलं पाणी तुम्ही एखाद्या बघा तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. नाही शक्य होत तर सरळ टेरेसवर जाऊन तुम्ही जल अर्पण करू शकता किंवा बाल्कनीत तुम्ही अर्पण करू शकता, खिडकीत जर सूर्य तुम्हाला उगवता दिसत असेल तर तिथे जल अर्पण करू शकता. एखादं बघा तुम्ही तुमच्या म्हणजे सोयीनुसार तुम्ही अंगणात उभं राहून देऊ शकता, टेरेसवर उभं राहून देऊ शकता. अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य या दिवशी आवर्जून द्यायचा आहे. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत असतो आणि त्याच पद्धतीने आपल्याला या दिवशी सूर्याची उपासना म्हणून खरं तर रथसप्तमीनंतर सूर्य उपासना केलीच पाहिजे. बघा, सूर्य उपासना बलवान होण्यासाठी, शक्तिशाली होण्यासाठी, त्याचबरोबर नोकरी लागत नाही आहे, नोकरीत अडचणी किंवा पगारात बढती होत नाही आहे, प्रमोशन व्हावं, आपण जे काही काम करत आहोत त्या कामात यश मिळावं, आपल्याला ज्या पद्धतीने आपण म्हणतो ना की सक्सेस मिळावं, त्या पद्धतीने सूर्य हा एकदम प्रकाशित होत असतो. आपलं पण आयुष्य तेवढंच प्रकाशित व्हावं यासाठी सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला आयुष्यात आपल्याला कुठं ना कुठं कुठलं पण क्षेत्र असेल त्या क्षेत्रात त्याच्यात आपल्याला म्हणतो ना की सक्सेस मिळावं, आपण यशस्वी व्हावं, त्याच्यात बघा आपल्याला यश मिळावं यासाठी या सूर्य उपासना आपल्या पत्रिकेत जर सूर्य बलवान असेल ना तर नोकरी संदर्भात बघा, बढती संदर्भात कधीच अडचणी निर्माण होत नाही. आणि सूर्य बलवान होण्यासाठी सूर्याची उपासना अत्यंत महत्त्वाची आहे. दररोज बघा आदित्य हृदय स्तोत्रम तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण केलं, यूट्यूबला लावलं, श्रवण केलं तरी चालेल. जेव्हा ज्यांना पठण करणं शक्य होत नाही त्यांनी रोज ऐकलं तरी चालेल. अगदी बघा 2026ची बेरीज जर केली ना तर एक लक्षात घ्या, 2026 हे सूर्याचं वर्ष आहे, 2025 हे मंगळाचं वर्ष होतं, तसं 2026 हे सूर्याचं वर्ष आहे. आणि या 2026मध्ये सूर्याची उपासना दररोज न चुकता केलीच पाहिजे. दररोज सूर्याला जल अर्पण केलंच केलं पाहिजे. अगदी तांब्याभर बघा जल अर्पण करायचे, काही जास्त वेळ लागत नाही. जल अर्पण करून झाल्यावर आदित्य हृदय स्तोत्रम ऐकावं किंवा ते तुम्ही पठण केलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी काही सेवेमध्ये बघा सूर्य कवच आहे, सूर्यस्तुती आहे, आदित्य हृदय स्तोत्रम आहे, नवग्रह स्तोत्र आहे, या सर्वांचं तुम्ही पठण तुम्हाला करायचं आहे. बघा काही संस्कृतमध्ये आहे ना ते तुम्हीच बघा तुम्ही अगदी यूट्यूबला लावून श्रवण करू शकता. नवग्रह स्तोत्र आहे, सूर्यकवच, सूर्यस्तुती आहे, याचं पठण तुम्ही आवर्जून करावं. आणि सूर्यनारायणाची उपासना केल्यानं आयुष्यात बघा मेन म्हणजे सूर्य आपल्याला खूप जास्त ऊर्जा प्रदान करत असतो. सकाळ बघा सकाळच्या लहरी हे सूर्य प्रदान करत असतो.
आणि आपल्या शरीरातील जी व्हिटॅमिन डी जी आहे ती व्हिटॅमिन डी महत्त्वाचा असतो आणि सूर्यप्रकाशात रोज नाही भेटला तरी बघा आपलं शरीरही काही काम करणार नाही. म्हणून आपलं शरीर, आपल्या संपूर्ण कुटुंबाचं शरीर हे निरोगी असावं, सुदृढ असावं, यासाठी सुद्धा सूर्य उपासना खूप महत्त्वाची आहे. तर रविवारी प्रत्येकानं आपापल्याप्रमाणे उठायचं आहे. लवकर उठून आंघोळ करून सूर्याला जल अर्पण करावं आणि सूर्याचा वाढदिवस नक्की बघा, जो वाढदिवस आहे तो नक्कीच सूर्य काहीही न मागता दररोज एक एक वेळ कुठलं देव असेल की ज्याला आपण बघतो तर तो आहे एकमेव देव म्हणजे सूर्यदेव आहेत, जे दररोज न चुकता आपल्याला प्रकाश देत असतात, आपल्याला दर्शन देखील देत असतात आणि नक्कीच त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. तर आपण त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त केल्याबरोबरच आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती व्हावी, आपलं काही दुःख असेल, संकट असेल, त्रास असेल तर ते कमी व्हावे म्हणून सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक महिलेनं आपल्या कुटुंबासाठी सूर्याची उपासना नक्कीच करा. तर आजच्या या व्हिडिओ.